नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बसून घ्या, बसून घ्या. नाही बघा, हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या डिव्हाइसचा तुम्ही दुरुपयोग करू नका, नाहीतर मला थांबवायला लागेल. आता या सभागृहात सकाळी सकाळी एवढी माहिती येते की आपल्यालाच एक नवीन न्यूजपेपर चालू करायला लागेल. नहीं, मगर ये मांगनी के लिए डिवाइस नहीं है, कोई माहिती है तो दीजिए. आप कैसे मागणी करते हो इसमें?
अध्यक्ष महोदय, फक्त एक गोष्ट रईसभाई, एक गोष्ट फक्त क्लिअर करतो. मुंबई महानगरपालिका राज्य सरकार चालवत नाही.
नाना, तुम्ही पूर्वी 10:45ला माझ्याकडे कॉफी प्यायला येतात, येत नाही म्हणून तुम्हाला समजत नाही.
नाही, आपण अध्यक्ष महोदय, आपण.